एक हजार फूट राष्ट्रध्वजाची सर्वात मोठी तिरंगा रॅली लायन्स क्लब परभणीच्या माध्यमातून पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त काढण्यात आली. भारताच्या अठ्ठ्याहत्तरव्या स्वातंत्र्य दिनानिमित्त लायन्स क्लब परभणी मेनच्या वतीने पंधरा ऑगस्ट रोजी राष्ट्रसन्मान पथदर्शन व एक हजार फूट राष्ट्रध्वजाची तिरंगा रॅली काढण्यात आली. परभणी शहराच्या इतिहासात प्रथमच आयोजित झालेल्या या रॅली दोन हजार विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. परभणीचे जिल्हाधिकारी श्री रघुनाथ गावडे यांनी सपत्नीक हिरवी झेंडी दाखवून या रॅलीचे उद्घाटन केले. परभणी शहरातील शनिवार बाजार येथून या रॅलीचा प्रारंभ होऊन छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा परिसरात या रॅलीचा समारोप झाला. या भव्य अशा राष्ट्रीय सोहळ्यात शहरातील शाळा, महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांसोबत शाळेचे बॅनर, बँड व scout guide, N C C गणवेशातील विद्यार्थी सहभागी झाले होते. लायन्स क्लब परभणी मेनच्या वतीने सर्व सहभागी विद्यार्थ्यांना अल्पोहार तसेच प्रमाणपत्रही देण्यात आले. सोबतच सर्वात जास्त संख्येने सहभागी असणाऱ्या वि सर्वांना उत सर्वोत्कृष्ट सादरीकरण व सर्वोत्कृष्ट बँड असे तीन पारितोषिके देण्यात आली. सदरील रॅलीमध्ये Lions Advocate Ashok Soni, Lions Doctor Shrikant Maniyar, region chairman person Lions Priya Thakur, zone chairperson Lions Tushar Marathe, Lions Doctor Pravin Dhadwe, Lions Club प्रिन्सचे उल्हास नावेकर, विद्यार्थी, पालक, नागरिक, व्यापारी व सामाजिक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी यात सहभाग नोंदवला. सदरील रॅली यशस्वी करण्यासाठी राष्ट्रसन्मान उपप्रमुख Lions Haider Ali Jiwani, Lions Vijayshree Shrimali, Lions Club Parbhani मेनचे अध्यक्ष लायन्स अरुण अविटाक, सचिव लायन्स नितीन पारवेकर, कोषाध्यक्ष Lions Rahul Jaiswal, Lions Vijay Daware, Lions Anil Kansurkar, Lions Suhas Bidkar, Lions Shriram Garje, Lions Deepak Pathak, Lions Shailesh Malhotra, Lions Pyare Ali Lalani, Lions Rahul Jawale, Lions Dilip Chidrawar, Lions Amar Agarwal, Vishal Wantamwar, Sunil Gavate, Ganesh Rudrawar, Doctor Vinayak Kulkarni, Prakash Berje, Advocate win Vinay Kulkarni, Ravikiran Shirdhonkar, Anil Mahagaonkar आदींनी प्रयत्न केले.
आज पंधरा ऑगस्ट दिनानिमित्त, स्वातंत्र्य दिनानिमित्त परभणी जिल्ह्यामध्ये सर्व स्वातंत्र्य सैनिक, माजी आमदार, विद्यमान आमदार, खासदार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व नागरिक, बंधू भगिनी, शालेय विद्यार्थी, जिल्ह्यातले सर्व प्रशासकीय विभाग यांनी आजचा हा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन अतिशय उत्साहाने सर्व ठिकाणी साजरा होत आहे. या ठिकाणी लायन्स क्लबच्या माध्यमातून एक हजार फूट तिरंगा, मला वाटतं परभणी जिल्ह्यातला हा पहिला विक्रम आहे की एक हजार विद्यार्थ्यांच्या माध्यमातून एक हजार फूट तिरंगा रॅली या ठिकाणी सुरू आहे. खऱ्या अर्थाने महाराष्ट्र शासनाने आणि दिलेल्या सूचनेप्रमाणे हर घर तिरंगा घर घर तिरंगाचं खरं प्रतीक या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं आहे. एकूणच हा पंधरा ऑगस्टचा स्वातंत्र्य दिनाचा कार्यक्रम परभणी जिल्ह्यात सर्व शाळा, कॉलेज, सर्व शासकीय कार्यालयामध्ये अतिशय उत्साहाने साजरा होत आहे. यामध्ये विशेष करून शालेय विद्यार्थी, विद्यार्थिनी, सर्व लोकप्रतिनिधी, ज्येष्ठ नागरिक, स्वातंत्र्य सैनिक आणि सैन्य दलातले सुद्धा माजी अधिकारी यांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतलेला आहे. आणि आपण आज पाहतोय त्या एक हजार फूट ध्वज एक हजार विद्यार्थी घेऊन यांचं संचलन, सुंदर संचलन सुरू आहे. मी परभणीकरांना स्वा स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
Thank you sir.
ठीक आहे.
हो सर.